हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत असणार. तर हा व्हिडिओ थोडा लेट येतोय, तर चला तुम्हाला दाखवते. व्हिडिओ शूट करून ठेवलेला होता मी, तर आज एडिटिंग करत आहे. तर मी आपली 21 भाज्या धुवून घेतल्या सकाळी आणि आज आहे गणपती बाप्पाचं विसर्जन. तर सकाळी मम्मीची चालली होती देवपूजा आणि मी आज आरती आरवला दिली होती, कारण की आरवला पण खूप आरती वगैरे करू वाटत होती. तर बघू शकता किती फास्ट करतोय, मग त्याला सांगून व्यवस्थित अशी करायला लावली. त्यानंतर आरती झाली, परत आरती वगैरे घेतली. म्हणून मम्मी नाश्त्याला बनवले पोहे मस्तपैकी आणि इकडं मी चाय बनवत आहे, कारण की पोहे नंतर ना चाय म्हणजे प्यायला काय वेगळीच मज्जा असते बघा. तर चला आता चाय वगैरे पिऊन घेऊया, कारण की आज भरपूर असे काम होते, परत मोदक वगैरे पण करायचे होते बघा. त्यामुळे मग आता पहिला आपलं स्वयंपाकाचं वगैरे उरकलं ना, मग विसर्जन करायला टेन्शन नाही राहत. पण बसवण्याच्या वेळेस पण उशीर झालेला आणि विसर्जनला सुद्धा लेटच झालेला बघा. तर असो चला आता मी पटकन वॉशिंग मशीनमध्ये कपडे वगैरे टाकले होते धुवायला, तर ते सुद्धा वॉश होऊन गेलेले कपडे. तर आता मी ते वाळवतीये आता बाहेर, कारण की ऊन काय जास्त येत नव्हतं, कधी आभाळभर कधी काय. तर आज मस्त ऊन पण आलेलं, त्यामुळे कपडे वगैरे मी टाकून घेत आहे. परत मम्मी स्वयंपाकाची तयारी करत आहे आणि फक्त मोदक माझ्या हाती होते करायचे, तर मी मोदक वगैरे करून घेणार आहे. तर चला आता मम्मीनी काय काय बनवलंय तुम्हाला मी दाखवते. तर इथं चाललंय बघा मोदकाची तयारी आणि इथे पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे मम्मीनी. हे सारणसाठी बघा खोबरं किस करून घेतलेलं आहे मम्मीने. आणि चला आता मी सर्वात पहिला हे करणार आहे उकडीचे मोदक, कारण की पीठ कमीच होतं, त्यामुळे म्हटलं चला देवासाठी एक 7 किंवा एक 5 झाले तरी बस झाले, पण भरपूर झाले होते उकडीचे मोदकसुद्धा. आणि चला आता करून घेऊया मस्त असे. तर मी पहिला असं पीठ पहिला भरून घेत आहे त्यामध्ये, त्या साच्यामध्ये. आणि त्यानंतर जे सारण केलेलं होतं मम्मीने त्याला ना फ्रायच केलं नव्हतं, लय सुकं सुकं झालं होतं. मग नंतर तिला मी परत फ्राय वगैरे करायला लावलं, तर मस्त असं झालेलं बघा सारण पण. आणि उकडीचे मोदक खूप मस्त लागतात बघा. तर बघू शकता मस्त झालेत का नाही मोदक, खूप मस्त असे मोदक झालेत बघा सर्वे. आणि छान झाले ना तर करूशी पण वाटतात. आणि तर चला आता मी करून घेते पटकन असे मोदक. आणि अर्धे उकडीचे केले आणि दुसरे पिठाचे केलेले मी. पण त्या पिठामध्ये मम्मीला सांगितलेलं रवा वगैरे, परत तेलाचं मोहन वगैरे टाकलेलं, तर खूपच मस्त लागत होते ते. मला वाटतं उकडीपेक्षा ते जास्त भारी लागत होते तळलेले पण. तर दोन्ही पण खूप मस्त असे मोदक झालेले बघा. तर चला आता ते पण मी करून घेते आता पटकन असं.
तर बघू शकता आपले मोदक इतके झालेले आहेत. आता थोडेसेच झालते, मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे केलं. आणि एका साईडला पिठाचे पण चालू आहेत बघा मी करायचे. आणि मम्मीने वाफायला सुद्धा अर्धे ठेवून दिलेले बघा उकडीचे मोदक. मी केळीचे पान आणलेले, त्यावर वाफायला ठेवलेले बघा. तर मस्त झाले असे भरपूर असे मोदक केले आणि भरपूर मोदकसुद्धा खाल्ले मी अनलिमिटेड, कारण की मोदक काय आपण सारखं करत नाही, कधीतरी करतो आणि भारी पण लागतात बघा मोदक. तर मम्मीने स्वयंपाकामध्ये केलेली खीर, परत मसाले भात, पुलाव भात केलेला म्हणजे, आणि पुरी आणि 21 भाज्या. 21 भाज्या हे सर्वीकडेच करत नसतील मला वाटते, कारण की इथे भेटतात 21 भाज्या, म्हणून 21 भाज्या करतात बघा मिक्स. आणि भाजी खूप भारी लागते, एकदम साधी सिंपल फोडणी द्यायला लागते त्याला, जिरे मोहरी, आणि त्याच्या फोडणीनेच मस्त अशी 21 भाज्यांची भाजी होती बघा मस्त अशी. तर बघू शकता मस्त असे मोदक वगैरे मी आता तळून घेत आहे. तर जास्त मोठा काय व्हिडिओ बनवता आला नाही आणि खूप दमून गेलेली स्वयंपाक वगैरे करून. तर गणपती बाप्पाला नैवेद्य वगैरे दाखवला मस्त असा. तर बघू शकता आपल्या गणपती बाप्पाचा लूक. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय, टेक केअर, काळजी घ्या.